नमस्कार, मी सलोनी खिंडारी. news today 24च्या आज स्पेशल रिपोर्टमध्ये तुमच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. ahmednagar लोकसभेचा निकाल अवघ्या काही तासांवरच लागणार आहे आणि या निकालाची धाकधूक सर्वच कार्यकर्ते आणि उमेदवारांमध्ये चालली आहे. आता आपण आलो आहोत MIDCमधील या गोदामामध्ये, ज्या ठिकाणी या लोकसभा निवडणुकीचा मतदान मोजणी होणार आहे. ही मोजणी 27 फेऱ्यांमध्ये होणार आहे. आपण याची अधिक माहिती घेणारच आहोत. उमेदवार nilesh lanke हे असा दावा करत आहेत की यावर्षी जो गुलाल उधळणार आहे तो मीच उधळणार आहे, असं ते मीडियाच्या माध्यमातून दावा करत आहेत, आत्मविश्वास दाखवत आहेत. पण प्रतिस्पर्धी उमेदवार सुजय vikhe patil यांना कुठेतरी nilesh lanke हे भारी पडतील अशी चर्चा जनतेमध्ये सर्वत्र चालू आहे. सुजय vikhe आणि nilesh lanke यांच्या दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये ही चर्चा सध्या चालू आहे की आमचाच उमेदवार हा गुलाल उधळणार आहे आणि आमचाच उमेदवार या वर्षी तरी या लोकसभा निवडणुकीमधून विजयी होणार आहे. पण आता आपण पाहणार आहोत या निवडणुकीच्या निकालावरून की कोणता उमेदवार हा नगर जिल्ह्याचा येणारा खासदार होणार आहे. तर आपण पाहू शकता की या ठिकाणी कशा प्रकारे पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. ही मतमोजणी प्रक्रिया ही 27 फेऱ्यांमध्ये होणार असून या ठिकाणी उद्या सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून या ठिकाणी कर्मचाऱ्यांची उपस्थिती या ठिकाणी राहणार आहे आणि सकाळी 7 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. यासाठी उद्या 4 जून रोजी प्रत्येक अपडेट्स या ठिकाणची तुम्हाला पोहोचवण्यासाठी आम्ही या ठिकाणी सज्ज राहणार आहोत आणि उद्या प्रत्येक या ठिकाणी काय काय अपडेट्स या ठिकाणचे अपडेट्स आम्ही तुम्हाला देणारच आहोत. त्यासाठी news today 24 channel हे पाहत राहा. कॅमेरामॅन मोहसिन खानसह मी सलोनी खिंडारी, news today 24 ahmednagar.